जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, आज 11 सप्टेंबर. आजची कथा आहे न्यूयॉर्क शहरातील दोन्ही उंच इमारतींची, ज्या पत्त्यांच्या पानासारख्या क्षणार्धात कोसळल्या. न्यूयॉर्क शहरात त्या दिवशी सकाळी नेहमीसारखीच होती. लोक आपापल्या कामावर निघाले होते. टॉवर्सवर सूर्याची किरणं चमकत होती, पण क्षणात सगळं बदलून गेलं. अचानक एक विमान टॉवरला आदळलं आणि त्यानंतर दुसरं. लोकांचे चेहरे भांबावले. धूर आणि धगधगणारी आग सर्वत्र पसरली. लोक मदतीसाठी धावले. अग्निशामक दल आणि पोलीस जीवाची पर्वा न करता आत शिरले. काही लोक बाहेर येण्याचा मार्ग शोधत होते, काही अजूनही आत अडकले होते. त्या दिवशी जवळपास 3,000 लोकांचा मृत्यू झाला. ते निरपराध होते. काही कामासाठी, काही प्रवासासाठी, तर काही फक्त जगण्याच्या आशेने त्या इमारतीत गेले होते. परंतु त्या दिवशी मानवतेने हार मानली. हजारो लोकांनी एकमेकांना आधार दिला. शोकसभा घेण्यात आल्या. मेणबत्त्या लावून स्मरण करण्यात आले. प्रत्येकाने त्या बळींना आदर आणि प्रेमाने श्रद्धांजली अर्पण केली. ही गोष्ट आपल्याला सांगते, अंधार कितीही गडद असला तरी मानवतेचा प्रकाश कधीही विझत नाही. धगधगत्या आकाशात धुरात हरवलेले चेहरे, निरपराध स्वप्नावर सावल्या झाल्या घेरे. क्षणात थांबेले वेळ, थरथरले जग सारे. अश्रूंच्या त्या सागरात प्रेमाने उभे राहिले दरवेळे सारे. जळत्या टॉवरच्या भिंतीवर नावे कोरली गेली. त्यागाची ती कथा आजही मनामनात रुजली. एकता, धैर्य आणि करुणेचा दिवा पेटवत राहूया. 11 सप्टेंबरच्या स्मृतीने मानवतेला नमन करूया. मित्रांनो, आज 11 सप्टेंबर. याच दिवशी 11 सप्टेंबर 2001 हा आधुनिक इतिहासातील एक काळा दिवस मानला जातो. त्या दिवशी अमेरिका देशातील न्यूयॉर्क शहरात दहशतवादी हल्ला झाला. दोन मोठ्या टॉवर्सवर विमानं आदळली आणि त्यात जवळपास 3,000 निरपराध लोकांचा मृत्यू झाला. हे लोक कामासाठी, प्रवासासाठी आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी गेले होते. या हल्ल्यामुळे संपूर्ण जग हादरून गेलं. भीती, दुःख आणि असहाय्यतेची भावना प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली. परंतु त्याचवेळी मानवतेने एकतेचे आणि साहसाचे दर्शन घडवले. अग्निशामक दल, पोलीस आणि सामान्य नागरिकांनी जीवाची पर्वा न करता मदतीसाठी धाव घेतली. अनेकांनी स्वतःचे प्राण धोक्यात घालून इतरांचे प्राण वाचवले. प्रत्येक वर्षी 11 सप्टेंबरला देशभक्त दिन म्हणून या बळींना श्रद्धांजली अर्पण केली जाते. या दिवशी मेणबत्त्या लावून त्यांचं स्मरण केले जाते. त्यांच्या बलिदानाची आठवण करून दिली जाते. तसेच दहशतवादाला विरोध करण्याचा आणि शांततेसाठी एकत्र येण्याचा संदेश दिला जातो. ही घटना आपल्याला शिकवते की